या ठिकाणी यानंतर श्रद्धांजली अर्पण करतील राजगुरुनगर सहकारी बँकेचे सन्मान्य विद्यमान चेअरमन आणि गेल्या अनेक वर्ष सावंत पाटील परिवाराचा ज्यांच्याशी संबंध आहे दिनेश सेठ ओसवाल यांना विनंती आहे. तत्पूर्वी नवखंड माध्यमिक विद्यालयाचा सर्व स्टाफ, ज्यामध्ये मुख्याध्यापक अशोक गाडगे सर, त्याचप्रमाणे आदरणीय मयूर सेठ काटे, एकनाथजी काटे, शंकरजी काटे हा सर्व परिवार या ठिकाणी उपस्थित आहेत. कल्याण जगताप साहेब, किसनराव वाघ चेअरमन, तत्पूर्वी सकाळी दैनिक सकाळचे पत्रकार डी के वळसे पाटील, ज्ञानेश्वर माऊली सेठ एरंडे, सोपानराव एरंडे पोलीस पाटील कोल्हारवाडी, सुभाष एरंडे, संदीप सेठ पिंगळे सरपंच गुळानी, विठ्ठलराव सस्ते आणि नारायण भागडे या सर्वांच्या वतीने श्रद्धांजली प्राप्त.
कैलासवासी नाथाशेठ सावंत यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने उपस्थित असलेले सावंत परिवाराचे मित्र परिवार, आप्तेष्ट नातेवाईक, स्वर्गीय नाथाशेठ सावंत यांचे एक वर्षापूर्वी वृद्धापकाळाने निधन झाले होते. त्यांच्या दशक्रियेच्या वेळेस हे आमचं राजगुरुनगर सहकारी बँकेचे सर्व प परिवार उपस्थित होता. खरं तर सावंत पाटील परिवाराच्या बाबतीत बोलायचं झालं तर रमेश भाऊ असेल, आमचे भाऊसाहेब असतील, यांचं आणि राजगुरुनगर सहकारी बँकेचं एक वेगळं नातं आहे. मला गेल्या वर्षभर माझ्या अध्यक्षपदाच्या काळात ते नातं खूप जवळून अनुभवता आलेले आहे. जे सावंत पाटील उद्योग समूहाची स्थापना सुमारे पंचवीस वर्षापूर्वी झाली होती, त्याचं ते त्यावेळेस जे रोपटं होतं त्याचा वटवृक्ष ह्या दोन बंधूंच्या कार्यकर्तृत्वाने झालेला आहे. असो, खूप उशीर झालेला आहे, जास्त काही बोलत नाही. मी माझ्या वैयक्तिक ओसवाल कुटुंबियातर्फे तसेच राजगुरुनगर सहकारी बँकेचे सर्व सेवक, संचालक, सभासद यांच्या वतीने बाबांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. ओम शांती.